श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्री अरुण हेबळेकर यांनी लिहिलेली एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. या कथेच्या आधीच्या भागात आपण बघितलं की बैतूलच्या समुद्रकिनाऱ्यावर एका शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा मृत्यू होतो. त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असताना रात्री त्या मृतदेहाचे पोट फाडून त्यातील अवयव गायब होतात. याबाबत त्या रुग्णालयातील एकमेव महिला डॉक्टर संयोगिता देवी हिने स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीचा तपास करण्यासाठी तेथील सब इन्स्पेक्टर त्रिविक्रम उर्फ विकी हा त्याच्या स्टाफसह तिथे आलेला आहे. तपास करताना संयोगितानं सांगितल्यानुसार त्या हॉस्पिटलमध्ये अजून एका रुग्णाचा मृत्यू होतो आणि तो मृतदेह देखील शवागारात ठेवलेला आहे. याशिवाय संयोगिताच्या बंगल्यावर, जे हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्येच असतो, तिथे संयोगिताला एक अनाकलनीय चेहऱ्याची व्यक्ती रात्री भेटायला येते आणि बशीरा बशीरा म्हणून हाक मारते. यामुळे संयोगिता घाबरलेली असते. या सर्व घटनांमुळे त्रिविक्रम उर्फ विकी रात्री संयोगिताचा बंगला व शवागार येथे पहारा ठेवण्याचं निश्चित करतो. त्यानुसार तो स्वतः त्याच्या स्टाफसह हॉस्पिटलमध्ये दाखल होतो. त्याच रात्री संयोगिताच्या बंगल्यात पोलिसांचा पहारा असताना देखील त्या अनाकलनीय चेहऱ्याच्या व्यक्तीचा प्रवेश होऊन तो संयोगिताचा हात हातात धरतो. त्यामुळे संयोगिता मोठमोठ्याने ओरडते. त्याबरोबर ती व्यक्ती पळून जाते. त्या आरडाओरडामुळे पोलीस हवालदार जागे होतात व सब इन्स्पेक्टर विकी व ते हवालदार त्याच्या पाठलागावर जातात, परंतु तो मिळून येत नाही. शोधाशोध करून नंतर पुन्हा संयोगिताच्या बंगल्यावर येऊन विकी पुन्हा शवागारावर येतो, तेव्हा त्याला मोठा धक्का बसतो, कारण पहाऱ्यावर असलेला गणेश याचा मृत्यू झालेला असतो व त्याचे देखील पोट फाडून त्यातील अवयव बाहेर आलेले असतात आणि शवागारातील प्रेताचे पोट देखील फाडलेले असते. आता या कथेचा पुढील भाग.
रंगनाथ आणि पिमेंटा येई तो फक्त 10 मिनिटं गेली. त्याच्याबरोबर संयोगिताही होती. परंतु विकीला तासनतास लोटल्यासारखे वाटले. त्या अवधीत त्यानं अंधुक प्रकाशात आपल्या टॉर्चच्या साहाय्यानं शक्य ते पाहून घेतलं. गणेशवर पाठीमागून प्रहार करण्यात आला होता. त्यानंतर त्याला ओढून झुडपात नेऊन पुन्हा प्रहार करण्यात आले होते, जीव जाईपर्यंत. त्यानंतर त्याचं पोट फाडण्यात आलं असावं, कारण पाय अजूनही ताठच होते. एक खुर्ची गणेशची पडलेली होती, म्हणजे गणेशला बाजूने ओढून काढलेलं असावं. चावी कुलपातच होती. कुलूपही कडीवर लोंबकळत होतं. फक्त कडी काढून दार उघडण्यात आलं होतं. कुलूप त्यानंतर परत कडीवर लटकवण्यात आलं होतं. शवागारात आतल्या बाजूला एक पहार पडली होती. त्या पहारीनंच गणेशचा खून झाला होता, यात शंका नाही. प्रेतावर आच्छादलेल्या कपड्याला रक्ताचे आणि मातीचे डाग होते. पहार त्या कपड्याला पुसून ठेवण्यात आली असावी. याचा अर्थ ज्या व्यक्तीनं गणेशला मारलं होतं त्या व्यक्तीनं ते जाणून बुजून केलं होतं आणि ती व्यक्ती तशी सशक्त होती. प्रेत फाडणारी व्यक्ती व गणेशला ठार मारणारी व्यक्ती एकच असू शकत होती, परंतु त्या दोन वेगवेगळ्या व्यक्ती असण्याची शक्यता पण होती. अगर बशीरचा संयोगिताकडे जाण्याचा हेतू विकीला तिथे नेऊन शवागाराकडे जायचा मार्ग सोपा व्हावा असा असला तर कदाचित या सबंध घटनांमागे तीन व्यक्ती असू शकत होत्या. दोन अथवा तीन, एकच नव्हे. आणि या तीन अथवा दोन व्यक्तींच्या टोळीत बशीरचा भाग असण्याची शक्यता होती. तेव्हा पहिला दुवा बशीर. संयोगिता, मला बशीरला भेटायचंय आत्ताच्या आत्ता. धापा टाकीत येणाऱ्या संयोगिताला तिथं पोचताच विकीनं बजावलं. संयोगिता डोळे विस्फारून गणेशकडे पाहत होती. धापा टाकीत त्याच्याकडे बोट दाखवत तिने विकीला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. You mean हे कृत्य बशीरचं वाटतंय तुम्हाला? बशीरचं एकट्याचं नसेल, परंतु यात 2-3 व्यक्ती गुंतलेल्या आहेत आणि त्या कोण आहेत हे बशीरला माहीत असण्याची शक्यता आहे, विकी निर्विकारपणे म्हणाला. Don't be silly inspector. या घटकेला पहाटे 3:30ला त्याला उठवून असले प्रश्न विचारणं अमानुषपणाचं ठरेल. कदाचित त्याला काहीच माहिती नसेल. त्याच्या नावाचा कोणीतरी उपयोग पण करत असेल. अशा वेळी तुम्ही त्याला काही विचारलं तेही या अपशकुनी घटकेला, एखाद्या वेळेस धक्क्याने मरेल तो, संयोगिता म्हणाली. तो झोपला नसण्याची शक्यता मला वाटते. तो जागाच असावा असं मला वाटतंय, विकी म्हणाला. मी त्याला प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. पिमेंटा, तू जीप घेऊन बाळीला जा आणि पणजीला वायरलेसवरून कळव. म्हणावं फिंगरप्रिंट एक्सपर्ट, फोटोग्राफर, डॉक्टर सगळ्यांना पाठवून द्या. जा पटकन जा. पिमेंटानं सलाम केला आणि तो लगेच निघाला. तुमच्या इस्पितळात फोन घ्यायची व्यवस्था करा जरा लवकर, विकीनं चिडून संयोगिताला सांगितलं. रंगनाथ, इस्पितळावर तू पहारा दे. म्हणावं कोणी आपापली जागा सोडायची नाही. मी या बाईंबरोबर स्टाफ क्वार्टर्सकडे जाऊन येतो.
इस्पितळात या खेपेला जाग आली होती. दिवे पेटले होते. दारं उघडली होती. एक नर्स दारातूनच शवागाराच्या दिशेने पाहत होती. चला संयोगिताबाई, विकी म्हणाला. Now please inspector, त्या पोरावर दया करा. हे काम त्याचं नाही. तुम्ही गेल्यावर मी खूप विचार केला. बशीरच्या नावाचा आणि अवस्थेचा फायदा घेऊन कोणीतरी हे सारं करतंय. त्याला प्रश्न विचारूया आपण, परंतु उजाडल्यावर, 10च्या सुमारास, संयोगिता म्हणाली. सॉरी, या घटकेला आपण गेलो तर खूप काही कळेल. जर तो यात सहभागी नसेल तर तेही लवकर कळेल. कसं ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्ही डॉक्टर आहात. तुम्ही बरोबर स्टेटोस्कोप घ्या, तपासून घ्या हृदयाचे ठोके, नाडी, त्यावरून कळेल की तो रात्रभर झोपला होता की नाही. चला, विकीनं अधिकारदर्शक वाणीत म्हटलं. I hate you for this, संयोगितानं फुत्कारीत म्हटलं आणि ती आपल्या ऑफिसकडे वळली, आपला पांढरा कोट आणि स्टेटोस्कोप घ्यायला. गफूर इस्पितळातच होता वॉचमनच्या ड्युटीवर. गफूर, चला तुमच्या घरी जायचंय. इन्स्पेक्टरना बशीरला भेटायचंय, संयोगितानं गफूरच्या दंडाला स्पर्श करीत म्हटलं. गफूरचा देह वयाच्या मानाने खूप वाकल्यासारखा वाटत होता. त्याचा चेहराही उतरलेला होता. संयोगिता बोलल्यानंतर तर तो साफच पांढरा फटक झाला. विकीनं त्याचा बदललेला चेहरा मनातच टिपला. गफूरनं काहीच न बोलता आपल्या खोलीची वाट धरली. त्याच्या मागोमाग संयोगिता आणि विकी निघाली. गफूरनं शाल पांघरली होती. संयोगितेच्या अंगात ओव्हरकोट होता. तिनं पांढरा कोट हातातच ठेवला होता. विकीला मात्र वर्दीतूनही गारठा जास्त जाणवत होता. त्यानं गणेशचा टॉर्च घेतला होता. टॉर्चच्या प्रकाशात रक्ताचे डाग कुठे दिसतात का ते त्याला पाहायचं होतं. संयोगितानं त्याचा टॉर्चचा प्रकाश इथं तिथं भिरकवण्याचा उद्देश ओळखला, परंतु ती दातोट चावत गप्प राहिली. स्टाफ क्वार्टर्सच्या पुढच्या भागात नर्सेस राहत आणि मागच्या बाजूला वॉचमन आणि आया राहत. पुढच्या बाजूला 3 ब्लॉक्स होते, मागच्या बाजूला 6. पाठीला पाठ टेकून भिंतीच्या भिंती मागच्या भिंती वाटून होत्या. सगळ्यांना संडास आणि बाथरूमसाठी बाहेरच्या सॅनिटरी ब्लॉकमध्ये जावे लागे. गफूरनं त्यांना मागच्या बाजूला नेलं आणि पहिल्याच दारावर थाप मारली. दार लगेच उघडण्यात आलं. याचा अर्थ आतील मंडळी जागीच होती असा होता. पोलिसी शिट्ट्यांचा परिणाम असावा. गफूरनं दार उघडणाऱ्या आपल्या पत्नीला खालच्या आवाजात काहीतरी सांगितलं. तिनं डोळ्यांना पदर लावत त्यांना आत यायला सांगितलं. बशीर कुठे? संयोगितानं गफूरच्या पत्नीला सलीमा बीला विचारलं. खरं सांगते डॉक्टर, बशीर घरातून बाहेर पडलेला नाही. पडणार कसा? तो इतका अशक्त झालाय, दारही बंदच होतं. मी आत्ताच उघडते दार. काल रात्री 9 वाजता हे गेल्यानंतर बंद केलेलं, सलीमा बी म्हणाली. संयोगितानं विकीकडे एक वेळ पाहिलं आणि सलीमा बीकडे बघून ती मंद हसली. घाबरू नका सलीमा बी, ही नुसती चौकशी आहे.
बशीर किती आजारी आहे हे इन्स्पेक्टरना स्वतःच्या डोळ्यानं पाहून खात्री करायची आहे. पोलिसी कामात दुसऱ्यांच्या शब्दावर अवलंबून राहता येत नाही. त्यांना स्वतः सगळ्या गोष्टींची खात्री करून घ्यावी लागते. संयोगितानं सलीमा बीची समजूत काढली. सलीमा बीने दोघांनाही आतल्या खोलीत नेलं, तिथला दिवा लावला. आतल्या खोलीत कोपऱ्यात एक खाट होती. खाटेवर पांढऱ्या चेहऱ्याचा एक अशक्त पोरगा पहुडलेला होता. गफूरनं दोन खुर्च्या आणून ठेवल्या. दोघांनाही बसायला सांगितलं. विकी आणि संयोगिता बसली. विकीनं संयोगिताकडे पाहून स्टेथोस्कोपकडे खुणावलं. संयोगिताने उसासा टाकला. बशीर, बशीर, संयोगितानं हाक मारली. त्या पोरानं डोळे उघडून संयोगिताकडे पाहिलं आणि हास्य केलं. तो थोडासा उठून बसला. विकीचं अवसान पार गळलं. माय गॉड, हा तर हाडाचा पिंजरा होता. चेहऱ्यावर किंचित टवटवी आहे म्हणून त्याला माणूस म्हणावं, नाहीतर अस्थिपंजरच. बशीर, तब्येत कशी आहे? असं म्हणत संयोगितानं स्टेथोस्कोप लावून तपासायला सुरुवात केली. छाती व्यवस्थित ठोके देत होती. नाडी व्यवस्थित होती. मंद ठोके. संयोगितानं विकीकडे पाहून खांदे उडवले. इन्स्पेक्टर, या मुलाकडून तुमची काय अपेक्षा आहे? तिनं स्पष्ट विचारलं. विचारा साहेब, त्याला आपली भाषा नीट येत नाही, तेव्हा फारशी अपेक्षा धरू नका, गफूर म्हणाला. त्याला बोललेलं नीट कळत नाही, उर्दूतूनही नाही समजत. विकीनं खांदे उडवले. ठीक आहे बशीर, तू रात्री कुठे गेला होतास? विकीनं हिंदीतून विचारलं. बशीरनं मान हलवली, काही कळलं नाही अशा अर्थाने. तू यांना ओळखतो? या कोण? विकीनं संयोगिताकडे बोट दाखवून विचारलं. बशीरनं तिच्याकडे पाहून स्मित केलं, बोलला नाही. त्यानं विकीकडे परत पाहिलं. विकी त्याच्याकडे रोखून पाहत होता. विकीकडे पाहूनही त्यानं स्मित केलं. हात पुढे केला. विकीनं त्या हाताकडे पाहिलं. हात बारीक, बोटं लांब सडक, पोट फाडण्यालायक. शक्ती असती तर लायक. विकीनं त्याचा हात हातात घेतला. थंडगार. विकीनं अभावितपणे नखे तपासून पाहिली. नखे वाढलेली होती, परंतु त्यात काही नव्हतं. स्वच्छ, मळ देखील नव्हता. संयोगिता विकीकडे बारीक नजरेने पाहत होती. तिच्या नाकपुड्या प्रसरण पावल्या होत्या, रागावल्याची जाहीर खूण. परंतु विकीनं तिच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यानं बशीरचा हात थोपटला आणि खाली ठेवला. बशीर हसला. त्याचं दुखणं काय आहे? विकीनं विचारलं. तेच तर कोडं आहे. त्याला खाल्लेलं पचत नाही, खाल्लेल्याचं शोषण होत नाही, त्यामुळे अक्षरशः उपासमार होते. जगला कसा याचंच आश्चर्य वाटतं. देहाची वाढही फारशी झालेली नाही. ग्लुकोज इंट्राव्हिनस दिलं जातं आठवड्यातून एकदा. शिजवून बेचव झालेलं थोडंफार मांस, भात, भाजी बस, पण जेवत नाही. इन्फेक्शन कसलंही नाही. फुफ्फुसं साफ आहेत, त्यामुळे आम्ही त्याला कसली ड्रग्ज पण देत नाहीत. संयोगिता हळूवार आवाजात सांगत होते.
बशीरची अवस्था पाहून त्याच्यावर संशय घेणं केवळ अशक्य होतं. नो वंडर, बशीरा ही हाक ऐकून देखील संयोगिताला बशीरचा संशय आला नाही. परंतु दुसऱ्या खेपेला ती व्यक्ती बशीर असण्याची शक्यता तिनं बोलून दाखवली होती. तुम्हाला आज तो बशीर वाटला होता, होय ना? आता तुमचं काय मत आहे? विकीनं संयोगिताला खालच्या स्वरात विचारलं. खरं सांगायचं झालं तर मी गोंधळली आहे. मगाशी वाटलं तो बशीर असावा, परंतु आता वाटतं नव्हे, खात्री पटली आहे, तो बशीर असू शकत नाही, संयोगिता म्हणाली. निघायचं का? का आणखीन काही विचारायचं आहे? विकीनं मान डोलावली. माफ करा, आम्ही तुम्हाला तसदी दिली, विकीनं गफूरचा हात हातात घेत म्हटलं. मान झुकवून विचार केल्यासारखं केलं. त्या अवधीत त्यानं गफूरचा हात पाहून घेतला. तो हातही थंडगार होता, स्वच्छ नव्हता, ओबडधोबड खडबडीत होता, पोट फाडण्यास नालायक, परंतु नखं अस्वच्छ होती. सकाळी आमचे फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट येतील, तुम्हाला तुमचे बशीरचे हाताचे ठसे द्यावे लागतील. द्याल ना? एक काळजी म्हणून, रेकॉर्डसाठी. कृपा करून त्यांना मदत करा, विकी म्हणाला. बाहेर आल्यानंतर संयोगितानं विकीकडे मान वर करून जळजळीत नजरेनं पाहत म्हटलं, I hate you for this mister Vicky, मी तुमचा द्वेष करते. असं म्हणून संयोगिता फणकाऱ्यानं आपल्या खोलीकडे निघून गेली. विकीनं टॉर्चच्या साहाय्यानं आपला तपास जारी ठेवला रक्तांच्या डागांसाठी. एक मात्र खरं, विकीलाही बशीर आवडला होता. त्याचा हसरा चेहरा, मोठे डोळे, निरागस चेहरा. परंतु बशीरविषयीचं आकर्षण कसं म्हणावं? एखाद्या मोहक लाघवी कुत्र्याला किंवा कोणाही पशुला पाहून वाटावं तसं? मुक्या जनावरासारखं त्याचं लाघव होतं, लळा लावणारं. विकीनं शोध घेणं थांबवलं. इतकं सोपं नव्हतं ते. त्याहीपेक्षा विकीला आपल्या विचारांच्या दिशेनं हादरवलं होतं. बशीरची एखाद्या पशुशी तुलना करून काय साधलं होतं ते? आणि ती नखं? बशीरची नखं साफ होती, गफूरची नव्हती. सलीमाबीचा हात त्यानं दुरूनच पाहिला होता, परंतु लाकडाची चूल सांभाळणारा हात जसा नखांमध्ये वगैरे काळा दिसतो तसाच तिचाही हात दिसला होता. स्वतःची नखं साफ करू न शकणारा गफूर आणि सलीमाबी बशीरची नखं तेवढी साफ ठेवू शकत होती. ती कशी काय? का स्वतःच बशीर ती साफ ठेवायचा? आणि अचानक विकीच्या डोळ्यासमोर आपली नखं चाटून साफ करणारा बशीर उभा राहिला आणि केवळ त्या कल्पनेनेच विकीच्या अंगावर शहारे आले. खरोखरच कल्पना मूर्खपणाची होती, परंतु एकंदर स्वभावरेखा पक्की बसणारी होती. विकी इस्पितळात परत आला तेव्हा तिथं बरीचशी जाग आली होती. पेशंट्स आपसात दबक्या आवाजात बोलत होते. सिस्टर्स आणि आया मागच्या व्हरांड्यात एका कोपऱ्यात उभ्या होत्या. हवालदार रंगनाथकडे पाहत आपसात बोलत उभ्या होत्या.
हवालदार रंगनाथ थोडा गंभीर चेहरा करून उभा होता. रंगनाथ, तू त्या शवागाराकडे जाऊन उभा राहा, मी येतोच. मला या लोकांना काही प्रश्न विचारायचे आहेत, विकीनं सांगितलं आणि रंगनाथ मुकाट्यानं मान हलवत शवागाराच्या दिशेने जाऊ लागला. सिस्टर, मला तुमच्याशी बोलायचं आहे, विकीनं म्हटलं. काल रात्री तुम्ही दारं बंद केव्हा केली आणि कशी केली, कोणकोणती केली वगैरे सगळं व्यवस्थित सांगा. रात्री कोणतं दार उघडं ठेवता वगैरे, कळलं? वेरोनिकानं सांगायला सुरुवात केली. दर रात्री इस्पितळाची सगळी दारं बंद केली जातात. फक्त दोन दारांना कड्या लावल्या जात नाहीत. नर्सेसची खोली आहे, त्या खोलीतून बाहेर जाणारे दरवाजे नुसते ओढले जातात. मागच्या बाजूला दाराजवळील बाकावर गफूर झोपे. सिस्टर सध्या वॉर्ड्समध्येच एखाद्या टेबलाशी खुर्ची टाकून झोपत. नर्सेसच्या खोलीतून ऑफिस आणि डॉक्टर्सच्या खोलीकडे जाणारे दरवाजे नेहमी उघडे असतात. वॉर्ड्सकडे जाणारे दरवाजेही उघडे असतात. त्या रात्री 3च्या सुमारास त्या सगळ्यांना झोप लागलेली होती. त्यांना जाग आली ती विकीच्या शेटीने. ठीक आहे, तुम्ही आपल्या कामावर जा. काही प्रश्न विचारायचे असल्यास मी तुम्हाला पुन्हा बोलवेन. ओके. डॉक्टर बाई बंगल्यावर गेला का आपल्या खोलीत आहेत? विकीनं विचारलं. खोलीत आहेत, वेरोनिका म्हणाली. तुम्ही त्या आतल्या खोलीतून जाऊ शकता. बाहेरचा दरवाजा बंदच आहे, ती म्हणाली. विकी नर्सेसच्या खोलीतून ऑफिसच्या खोलीत गेला. तिथून त्यानं संयोगिताच्या खोलीचं दार गाठलं. संयोगिता आपल्या खुर्चीत बसून स्टेथोस्कोपशी खेळत होती. कसलासा विचार करत होती. May I come in doctor? विकीनं दार वाजवत म्हटलं. संयोगितानं एक वेळ मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. कम इन, ती नुसती म्हणाली. तिचा राग अजून उतरलेला नव्हता. मला तुमच्या इथे असलेल्या स्टाफशी बोलायचं आहे. त्यांना एक एक करून बोलवण्याची व्यवस्था करता? विकीनं विचारलं. आत्ता या घटकेला सगळ्यांना उठवावं लागेल, संयोगिता म्हणाली. खरं आहे, पण उपाय नाही. चौकशी केली तर हाती काहीतरी येण्यासारखं आहे, विकी म्हणाला. मला वाटतं शवागार उघडणाऱ्या व्यक्तीनंच गणेशचा खून केलाय. शवागाराची चावी नेणारा माणूस इथली कार्यपद्धती जाणणारच आहे. एरवी त्यानं ती इतक्या सहजपणे हस्तगत केली नसती. गफूरचा डोळा लागलेला पाहून त्या व्यक्तीनं नर्सेसच्या खोलीत प्रवेश केला आणि या खोलीतून ती चावी पळवली. तुम्हाला कोणाचा संशय येतो? संयोगितानं स्पष्टपणे विचारलं. एक तुम्ही सोडून सर्वांचा, विकी प्रामाणिकपणे म्हणाला. खरं म्हणता? तुम्हाला माझा संशय येत नाही हे पण मी अगदी हुरळून गेले. परंतु माझ्यावर संशय नाही येण्यात की माझ्यावर कृपा का होत आहे ते कळेल का? संयोगिताच्या स्वरात हेटाळणी होती. कारण खून होतेवेळी तुम्ही माझ्यासोबत होतात, विकी सहज स्वरात म्हणाला. असं? तरी तो खून मी कोणा हस्तकाकरवी घडून आणला असेल. तुम्हाला कॉफी देऊन गुंतवून ठेवलं आणि हस्तकाकरवी खून केला. कसं? संयोगिताने अगदी हातवारे करून सहजगत्या सांगितलं.
माय गॉड, हा अँगल माझ्या लक्षातच आला नाही. Thanks हा दृष्टिकोन सुचवल्याबद्दल. परंतु तुम्ही हा खून करण्याचा उद्देश काय असावा तो तुम्हीच शोधून काढा. तुम्हीच जर म्हणत होता ते काम तुमचंच म्हणून तर, संयोगिता म्हणाली. विकीनं विचारात पडल्यासारखं दाखवलं आणि अचानक मंद हसत म्हणाला, आता आलं माझ्या लक्षात. मला कळला उद्देश, अगदी फिट बसणारा. इतका वेळ माझ्या लक्षात आला नाही. एनिवे, तुम्ही स्वतःहून सुचवल्याबद्दल आभार. Thanks. बरं, आता तुम्ही मला तुमच्या इतर स्टाफला भेटायची परवानगी द्याल? इथे त्यांना बोलवून घ्या, विकी म्हणाला. ते लोक कशाला, मला पकडा आणि टाका आत, बाकीचे सगळे लोक सुधारतील, संयोगिता म्हणाली. छे छे, असं कसं होईल, विकी गंभीरपणे म्हणाला. बुद्धिबळातच राणीला आधी मारली तर डाव रंगायचा कसा? सावकाश एक एक प्यादं मारत डाव खेळला तर मस्त रंगत भरते. राणी शेवटी पकडायची. तुम्ही प्यादांना बोलवता ना? संयोगितानं बेल वाजवून आयाला बोलवलं आणि सगळ्या स्टाफला बोलवायला सांगितलं. आया गेल्यानंतर ती विकीकडे पाहत म्हणाली, बुद्धिबळात राजा मरत नसतो असं ऐकलं होतं. राणी आधी मेली तर बरंच असतं होय ना? असं खरा बुद्धिबळ कसा खेळतात हे आपल्याला माहीत नाही. आपल्या डावात बुवा आपण राणीला मानतो, राणी शेवटी पकडायची. विकी मिस्किलपणे हसत म्हणाला. राणी काय, वजीर काय, सचिव काय, तीच तर खरी सत्ताधारी. राजा हा नेहमी नावातला असतो, राणी कशी जबरदस्त नावाची असते. संयोगितानं मोठे डोळे करून बघितलं. तेवढ्यात ती आया आली. काय कांचन? संयोगितानं विचारलं. मी सांगायला आले होते, इथल्या सगळ्या लोकांना इथे बोलवू का वरांड्यात ठेवू? कांचननं जरा विचारलं. सध्या बाहेर वरांड्यात बसू दे बाकावर, नंतर एक एक करून त्यांना आत पाठव. बरोबर. सिस्टर फातिमा आली आहे, तिला पाठवू आत? कांचननं विचारलं. वा, लगेच आली की ती. सगळी गडबड ऐकून ती पळत आली. मीच तिला थांबायला सांगितलं. मी आत पाठवते असं म्हणून कांचन गेली. संयोगितानं विकीकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. तुम्ही प्रश्न विचारताना मी इथे बसलेलं चालेल? तिने विचारलं. नाही मॅडम, उगाच तुमच्या धाकानं ती काही खरं बोलायची नाही. मला एकट्यालाच तिला प्रश्न विचारायला आवडेल, विकी गंभीरपणे म्हणाला. ठीक आहे, असं म्हणून संयोगिता उठली आणि फातिमा येत असताना संयोगिता बाहेर गेली.